congress चा जाहीरनामा आणि सॅम पित्रोडांनी नुकतीच मांडलेली सूचना याच्यावरून मोठ्या प्रमाणावरती गदारोळ सुरू झालेला आहे. विशेषतः congress च्या जाहीरनाम्याचा जो विषय आहे म्हणजे त्यात मुस्लिमांचं तुष्टीकरण, पण congress नं हे यापूर्वीही केलेलं आहे, त्यामुळे त्यात नवीन असं आपल्याला वाटावं असं खरं तर काही नाही आहे. परंतु आत्ता congress ज्या इरेला पेटून हे मुद्दे मांडता आहे ते लक्षात घेता भारत हा मुस्लिमांसाठीचाच आणि मुस्लिमांचाच देश आहे असं congress ला काही सांगायचं आहे का, सुचवायचं आहे का, असा प्रश्न निर्माण होतोय. कारण या जाहीरनाम्याबाबत किंवा त्या जाहीरनाम्यातल्या तरतुदींबाबत कुठलंही खंडन congress चा एकही नेता करत नाही. उलट त्या पक्षाचे अध्यक्ष मोदींनाच भेटून आमचा जाहीरनामा काय आहे ही समजवायची भूमिका घेतात. हे सगळंच अनाकलनीय आहे. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. congress चा जाहीरनामा ही गेला आठवडा आता एकूण चर्चेचा विषय झालेला आहे. राजस्थानातल्या दोन प्रचारसभांमध्ये पंतप्रधान मोदींनी या जाहीरनामातल्या काही तरतुदींची जी चिरफाड केली त्याच्यामुळे खरं तर वाद पेटलेला आहे. वस्तुतः त्याही पूर्वी हैदराबादमध्ये बोलताना राहुल गांधींनी हा जा जाहीरनामा आणि त्यातल्या तरतुदी याच्यावर भाष्य केलेलंच होतं. त्याच्यावरून आंध्रात हैदराबादमध्ये भाजप आयोगाकडे गेलेला आहे आणि त्याची तक्रारही झालेली आहे. पण तरीही त्याची देशव्यापी किंवा ज्याला आपण म्हणतो की रस्तोरस्ती चर्चा असा विषय नव्हता. पंतप्रधानांनी तो विषय काढला आणि त्याच्यावरून खरं तर गदारोळ सुरू झालेला आहे. म्हणजे देशाच्या साधनसंपत्तीवरती सगळ्यांचा इक्वल हक्क आहे असं वगैरे पण त्या जाहीरनाम्यात म्हटलेलं आहे, परंतु त्याचं रिडिस्ट्रीब्युशन मात्र अल्पसंख्याकांना केलं जाईल असं सूचित करणारी वक्तव्य किंवा विधानं ही त्या जाहीरनाम्यात आहे. आणि तसंच राहुल गांधी बोललेले होते. खरं तर तेच आक्षेपार्ह होतं, पण मोदींनी त्याची ज्या पद्धतीने चिरफाड केली ती लक्षात ती ही congress च्या नेत्यांना अत्यंत झोंबलेली आहे.
अर्थात काँग्रेसचं हे मुस्लिम तुष्टीकरण ही काही आजची बाब आहे अशातला भाग नाही. शहाबानो प्रकरणामध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं जो निकाल दिलेला होता पोटगी संदर्भातला, राजीव गांधींनी तो निकाल खुंटीला टांगून ठेवला आणि लोकसभेत वेगळंच बिल पास करून घेतला. हा इतिहास आहे. हा इतिहास काँग्रेसही नाकारू शकणार नाही. परंतु यापूर्वीच्या काळामध्ये वेगवेगळ्या मार्गांनी congress या पद्धतीनं तुष्टीकरण करत आलेलं आहे. पण आत्ता मात्र राहुल गांधींच्या नेतृत्वाखालची congress ही इरेला पेटल्यासारखी किंवा भारत हा फक्त मुस्लिमांसाठीचाच देश आहे अशी काही समजूत करून घेऊन काही रचना करती आहे का? म्हणजे संपत्तीचं वाटप आम्ही सगळ्या देश या देशभरातल्या सगळ्या श्रीमंतांच्या संपत्ती आम्ही ते अमॅलगमेट करणार, त्या सोन्याचं आम्ही इव्हॅल्युएशन करणार आणि मग त्याचं रिडिस्ट्रीब्युशन करणार असं सांगतायत. देशभरातलं मरू दे, पण आत्ता काँग्रेसचं सरकार कर्नाटकात आहे, तेलंगणात आहे. काँग्रेसचे म्हणजे कर्नाटकातले जे उपमुख्यमंत्री आहेत डी के शिवकुमार, त्यांच्याकडे अमाप संपत्ती आहे. काँग्रेसचे तिथले सगळ्या नेत्यांकडे मोठ्या प्रमाणावर संपत्ती आहे. एवढंच कशाला, या राहुल गांधींचे जे जावई आहेत म्हणजे गांधी कुटुंबाचे रॉबर्ट वद्रा, तेही काही गरीब नाही आहेत. तर आधी घरापासून सुरुवात करा अशी टीका आता सुरू झालेली आहे. कर्नाटकातल्या congress नेत्यांची संपत्ती खरं तर ती सगळी एकत्र केली पाहिजे आणि कर्नाटकातल्या लोकांना तुम्ही ती वाटली पाहिजे. तिथे जे काही गरीब आहेत त्यांना, तिथं तुमचं सरकार आहेच ना. आम्ही सत्तेवर आल्यास एक लाख रुपये इथल्या गरीब महिलांना देऊ. कर्नाटकात सरकार आहे, तेलंगणात सरकार आहे. काँग्रेसनं खरं तर तिथं हा पायंडा पाडून द्यायला हरकत नव्हती, परंतु असं काहीही न करता हवेतल्या गप्पा मारता मारता राहुल गांधी इतक्या पुढे गेले आणि नको ती वक्तव्य ते करत राहिलेले आहेत. अर्थात ती नको ती अशातला भाग नाही आहे, ते कोणाला डिवचतायत की ही काँग्रेसची रणनीती आहे असाच प्रश्न खरं तर यातून निर्माण झालेला आहे. पण त्याहीपेक्षा गंभीर बाब ही हा देश हा फक्त मुस्लिमांचाच आहे असं congress काही मानतंय का असं वाटण्यासारखी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. बघा, आत्ता कर्नाटकात काँग्रेसचं सरकार आहे आणि त्यांनी तिथे एक निर्णय घेतलेला आहे. मागं आपण बघितलंच, कर्नाटकातच निर्णय घ्यायला गेलेले होते सरकार की मंदिरांच्या संपत्तीवरती कर लावायचा निर्णय, पण तो मंत्रिमंडळानंच फेटाळून लावला. तिथंच मंत्रिमंडळातच मारामारी झाली अशी परिस्थिती आली, कारण त्याचा बॅकलॅश आला असता निवडणुकीच्या तोंडावरती. आणि आत्ता निवडणूक धामधूम सुरू आहे, तर त्यात त्यांनी निर्णय घेतला आहे की तिथल्या मुस्लिमांना ओबीसी कोट्यामध्ये आणायचं आणि त्यांना ते द्यायचं. असाच काहीसा निर्णय हा खरं तर हैदराबादमध्ये म्हणजे तेलंगणामध्ये सुद्धा, म्हणजे तत्कालीन आंध्र प्रदेशमध्ये काँग्रेसने घेतलेला होता. पण सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाने तो डाव हाणून पाडलेला होता आणि आता पुन्हा congress त्याच वाटेनं चाललेला आहे. मग अशा एका विशिष्ट समाज घटकाविषयीच congress संवेदनशील का, याचं कुठलंही स्पष्टीकरण काँग्रेसचा एकही नेता सध्या देताना दिसत नाही.
खडगेजीने एकदम म्हणजे पंतप्रधानांच्या टीकेनंतर खडगेजी उठले आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली की मी पंतप्रधानांकडे वेळ मागितलेली आहे, ते चुकीच्या गोष्टी सांगतायत, आमच्या जाहीरनाम्याचा अर्थ असा नाही, ते चुकीचं इंटरप्रिटेशन करतायत, तर आमचा जाहीरनामा काय आहे हे समजावून सांगण्यासाठी मी त्यांची वेळ घेतोय. हे हास्यास्पद आहे. खडगेजींनी मोदींना समजावून सांगण्याची गरज काय? त्यांनी खरं तर आधी अशी काही गोष्टी, अशा तरतुदी जाहीरनाम्यात लिहिल्याच का गेल्या याची विचारणा पक्षाकडे केली पाहिजे. या जाहीरनामा समितीचे प्रमुख म्हणजे महान अर्थतज्ञ चिदंबरम होते. ते महान आहेतच, होतेच, अभ्यासू वगैरे आहेतच, पण त्यांनी ते लिहिलेलं आहे. खडगेजी त्यांचा कान धरणार आहेत का? चिदंबरम तुम्ही हे काय लिहिलंय, हे का लिहिलं, हे विचारणार आहेत का? परत राहुल जे काही बडबडत चाललेत, अहो राहुलजी तुम्ही हे काय बोलताय, हे कान धरून खडगेजी विचारणार आहेत का? त्यांची शामत आहे का तेवढी? मोदींना समजावण्यापेक्षा हे त्यांनी खडगेंनी खरं तर स्वपक्षातल्या नेत्यांनाच सांगायला पाहिजे, सुनवायला पाहिजे, पण ते होताना दिसत नाही. अर्थात गांधी कुटुंबासमोर काँग्रेसचा एकही नेता अशा स्वरूपाचं काही करणार नाही हे सर्वांना माहिती आहे. दुसरा आक्षेप congress सातत्याने, राहुल गांधी असतील किंवा त्यांच्या मागोमाग सगळे लोक, की संविधान बुडवायला चाललेले आहेत. आता हे पण हास्यास्पद आहे. एकाच विशिष्ट जाती समूहाला किंवा धर्मसमूहाला संविधानात कधी झुकतं माप दिलंय असं काही आहे का? अभ्यासूने त्याच्यावर सांगावं. मग एकाच धर्मासाठी ही जी तळमळ सगळी सुरू आहे आणि त्यांना अनुलक्षून तुम्ही गोष्टी करणार आहात, मग हे संविधानाला अभिप्रेत आहे काय? म्हणजे काँग्रेसने आत्ता सरकारमध्ये असताना मध्यंतरीच्या काळात, म्हणजे यापूर्वीच्या काळामध्ये अशा कितीतरी घटनाबाह्य निर्णय घेतलेलेच आहेत ना, मग तेव्हा संविधान बुडलं नव्हतं का? म्हणजे आता बघा की संविधानात मूळ आंबेडकरांनी जे त्यांच्या अध्यक्षतेखालच्या संविधान समितीने जे लिहिलेलं आहे त्यात कुठेही सोशालिस्ट हा शब्दही नव्हता. इंदिरा गांधींच्या काळात तो आणला गेला, मग तेव्हा संविधान बुडलंच नाही का? तेव्हा संविधान बुडवणे किंवा या सगळ्यापेक्षा सुद्धा एका विशिष्ट जाती समूहाला किंवा धर्मसमूहाला उद्देशून congress हे करता आहे, तर याचे फक्त आपल्या देशापुरते संदर्भ बघून चालणार नाहीत. हे टूलकिट या निमित्ताने काय करू पाहतं आहे हे बघावं लागेल. म्हणजे ते जे त्यांचं सूचन आहे ते सूचन हे फक्त आपल्या देशापुरतं असं न बघता आपल्या देशाची अर्थव्यवस्था मारून टाकणारं आहे. मग ते कोण करत आहे आणि का करत आहे हेही बघितलं पाहिजे.
राहुल गांधींच्या या वक्तव्याचे फक्त हिंदूमध्येच असे काही पडसाद उमटले असं जर आपण मानायला गेलो तर आपण दुधखळे ठरू. याची सगळ्यात मोठी रिॲक्शन अजून आपल्याला ती लक्षात येणार नाही, पण केरळमध्ये ख्रिश्चन समाज मोठ्या प्रमाणावरती आहे, त्या समाजातही उद्योगपती आहेत, पैसेवाले लोक आहेत, चर्च ही मोठी संस्था आहे, त्यांच्याकडेही पैसे आहेत. मग हे जे काही मुस्लिम तुष्टीकरणाची भूमिका congress घेत आहे ही केरळात, तमिळनाडूत ही खरं तर ख्रिश्चन समाजाला अत्यंत धोकादायक पद्धतीची आहे. मग तो समाज यांच्या मागे उभा राहणार आहे का? मग हे कुठल्या भारताविषयी राहुल गांधी बोलतायत हे सुद्धा राहुल गांधी आणि त्यांच्या सगळ्या बगलबच्च्यांनी आता सांगण्याची आवश्यकता आहे. या देशात हिंदू किंवा मुस्लिमांशिवाय अन्य जाती समूह पण आहेत. पारसी समुदाय आपण घेतला तर तो उद्योग जगतातला आहे, मोठमोठ्या प्रमाणावरती आहेत, मग त्यांची संपत्ती तुम्ही काढून घेणार आहात का? प्रश्न अनेक आहेत, परंतु अशा स्वरूपाचा बुद्धिभेद करणं यातून काँग्रेसचं भलं होणार नाही. उलट पहिल्या टप्प्यात जे काही कदाचित एका अपप्रचारातून कमी मतदान झाले त्यामुळे चारसो पार होणार नाही असा जो काही अपप्रचार सुरू झाला होता त्याला एका पद्धतीनं सॅम pitroda आणि राहुल गांधी यांनी सुरुंग लावलेला आहे. सॅम pitroda सांगतात की अमेरिकेत अशा स्वरूपाचा कायदा आहे. आता त्यांनी तो जो काही भूमिका मांडलेली आहे, त्यांची जी सूचना आहे, अमेरिकेत कायदा आहे परंतु तो सगळ्या राज्यात एक समान नाही. तिथले अनिवासी भारतीय तो कायदा काय आहे तेच आता सोशल मीडियावर सांगायला लागलेले आहेत. पण याहीपेक्षा एक महत्त्वाचा भाग आहे, अमेरिकेतली कुटुंब व्यवस्था जर आपण लक्षात घेतली आणि भारत असेल किंवा उपखंड असेल किंवा एकूण आशियाई समाज असेल तर इथली कुटुंब संस्था जर आपण लक्षात घेतली तर या दोन कुटुंब संस्थांमधल्या मानसिकतेतच फार मोठ्या प्रमाणावरती फरक आहे. मग त्या फरकाचं काय? केवळ कुठेतरी काहीतरी आहे म्हणून ते आपण घ्यावं तर अशा स्वरूपाची कॉपी टू पेस्ट कुठलाही समाज सहजपणे करत नाही. पण हे पित्रोडांना कळत नाही का? पण ते त्यांना जरी कळत असलं तरी त्यांचे अजेंडे मुळात वेगळे आहेत, त्यांचे बोलविते धनी वेगळे आहेत, ते धनी जे सांगतायत ते हे सगळं बोलतायत. त्यामुळे आपण काय बोलतोय हे राहुलनाही आता कळेनासं झालंय आणि पित्रोडांनाही कळेनासं झालंय. अन्यथा निवडणूक सुरू असताना इतक्या भयंकर सूचना किंवा भयंकर वक्तव्य या लोकांनी केलीच नसती. म्हणजे आत्तापर्यंत टीका अशी होत होती आत्ता की म्हणजे ते प्रमोद कृष्णन काँग्रेसमधूनच बाहेर पडलेले नेते आहेत, तर ते वारंवार सांगतात की congress आता पूर्णपणे डाव्यांच्या किंवा कम्युनिस्टांच्या हातात गेलेली आहे. पण हे तेवढ्यापुरतं नाही. काँग्रेसचे सगळे हे जे काही गणंग नेते आहेत तर हे एका टुलकिटचा भाग झालेत हेही त्यांना कळत नाही अशी परिस्थिती आहे.
मग अशा अवस्थेत कुठल्या तरी टूलकिटसाठी काम करणाऱ्या लोकांना या देशातल्या लोकांनी निवडून का द्यायचं हा थेट प्रश्न आपण विचारलाच पाहिजे, त्यात गैर कुठलीच गोष्ट नाही. यामुळे आपण भाजपचे किंवा अन्य पक्षांचे असे होत नाही. राष्ट्रहित हे सर्वोपरी असलं पाहिजे आणि ते आहेच. म्हणूनच congress जी भूमिका जाहीरनाम्यातून किंवा त्यांच्या नेत्यांच्या वक्तव्यातून मांडती आहे ती देश तोडणारी आणि देश विघातक आहे, म्हणूनच ती नाकारली गेली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. मित्रांनो, आमचं आजचं विवेचन आपल्याला कसं वाटतं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJo स्कोप. धन्यवाद.